बक्षीस पत्राची नोंदणी आवश्यक आहे का? ज्या धर्मीयांसाठी विशेष कायदे आहेत ते धर्मीय सोडून इतर सर्वांसाठी बक्षीसपत्र हे नोंदणीकृत असले पाहिजे. म्हणजेच बक्षीसपत्राचे रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी आहे. बक्षीसपत्र कायदेशीर होण्यासाठी केवळ कब्जा दिला हे पुरेसे नाही. एक व्यक्ती असे म्हणत असेल की मला दुसऱ्या व्यक्तीने बक्षीसपत्र दिलेले आहे आणि त्या मिळकतीचा ताबा माझ्याकडे आहे, त्यामुळे त्या बक्षीसपत्राने मी कायदेशीर मालक झालेलो आहे, तर तो कायदेशीर मालक होऊ शकत नाही जोपर्यंत त्या दोघांमधील बक्षीसपत्राचा दस्त हा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी केला जात नाही. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय दिलेला असून.